महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता: धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
आपण आता जिथे उभे आहोत हा रस्ता आहे म्हाळुंगे ते नारायणगाव. हा जिल्हा मार्ग आहे असं सार्वजनिक बांधकाम विभागाचं म्हणणं आहे. हा रस्ता साधारण म्हाळुंगेपासून तर सैदवाडीपर्यंतचा चांगला आहे. सैदवाडीच्या पुढे थोडा एक अर्धा किलोमीटरचा रस्ता खाचखळग्यांचा आहे. इथं खड्डे पडले होते. शाळकरी विद्यार्थ्यांना, दूध गवळ्यांना, मजुरी करणाऱ्या मजुरांना जाण्याला, शेतकऱ्यांना किंवा टू व्हीलर, फोर व्हीलर या सगळ्याच मंडळींना इथून ये जा करताना खूप त्रास व्हायचा. बाबाजी चासकर आणि ठाकरवाडीच्या मंडळीनं त्या ठाकरवाडीच्या तिथं जो बंधारा आहे त्या ठिकाणी जलसमाधी घेतली. त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाचा परिणाम म्हणून इथं तहसीलदार आले किंवा बाकीचे अधिकारी आले आणि त्यांनी हा रस्ता तात्पुरता दुरुस्त केलेला आहे. आता इथं स्थानिक शेतकऱ्यांचा न्यायालयीन वाद आहे. जे काही नियमात असेल ते व्हायला हवं. हा रस्ता रेकॉर्डवर नसेल ते शासनाने पर्यायी व्यवस्था द्यायला हवी. ती आदिवासी वस्ती आहे, त्यांना जर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून रस्ता नसेल किंवा अशी जर गैरसोय होत असेल तर दुर्दैव आहे. असो, परंतु आता रस्ता त्यांनी बनवलेला आहे. ह्या बनवलेल्या रस्त्यामुळं तात्पुरती सोय झालेली आहे, तात्पुरती डागडुजी केलेली आहे. परंतु इथं आपण पाहतोय आता यांनी गटाराची व्यवस्था न केल्यामुळे हे पाणी पुन्हा इथं येणार, हे मुरमावर पाणी साठणार, पुन्हा इथं खड्डे तयार होणार आणि रस्त्याची गैरसोय पुन्हा होणार. आपल्यासोबत एक सहकारी आहे, जर आपण त्यांच्याशी बोलूया, जे काम झालंय त्याच्याबद्दल त्यांना काय वाटतंय. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
अनिल पिंगळे म्हणून.
तुम्ही कुठले?
मी नारोडीचं आहे.
नारोडीच आहे. आता या रस्त्याने तुम्ही गेले अनेक वर्ष जात असाल, पावसाळ्यामध्ये खूप खड्डे पडले, आता रस्ता दुरुस्त झालाय.
मी जवळजवळ ST मंडळ नारायणगाव आगारामध्ये काम करतो. माझं जाणं येणं जवळ बऱ्याचशा वर्षापासून इकडे ह्याच रूटने बराच त्रास झालेला आहे. भरपूर लोक पडली, किती वेळानं मी उठवलं, कितीतरी पोरं वगैरे शाळेत जाताना वगैरे मी स्वतः नेली. भ्याव पण वाटायचं का ते पोरं घेऊ का नाही घेऊ म्हणून. तर हे हा तात्पुरता केल्या पण कायमस्वरूपी व्हावा, एक चांगलं वाटलं, पोरांना तिथल्या आदिवासी भावांना जाता यायला सोय व्हावी एवढीच इच्छा आहे, बाकी काय.
सार्वजनिक बांधकाम विभागाने जी तात्पुरती मलमपट्टी केलेली आहे ते कायदेशीर किंवा जे काय कारणं असतील ती असू द्या, परंतु तात्पुरतं करत असताना जरी ह्या पाण्याची व्यवस्था काही करता आली असती तर हा रस्ता किमान पावसाळा संपेपर्यंत व्यवस्थित राहिला असता. आता हे पाणी पुन्हा रस्त्यावर येणार आणि रस्त्यावर पाणी साचून पुन्हा खड्डे खळगे तयार होणार आणि पुन्हा शाळकरी विद्यार्थी, शेतकऱ्यांना त्रास होणार.
ज्या वेळेला बाबाजी चासकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी म्हणजे ठाकरवाडीच्या लोकांनी, शाळकरी विद्यार्थ्यांनी पाण्यात जाऊन जे आंदोलन केलं त्यावेळेस स्थानिक शेतकऱ्यांनी सुद्धा हा रस्ता करायला सहमती दिली. बाजूला छोटंसं गटर करता येईल का त्याबाबतही काही चर्चा त्यांची झाली असेल, परंतु जे काय असेल ते असेल. संबंधित अधिकाऱ्यांनी याबाबत थोडंसं लोकांना कन्व्हिन्स करून तात्पुरतं का होईना हे पाणी काढून देणं आवश्यक होतं. आता हे पाणी पुन्हा रस्त्यावर येणार, खड्डे पडणार आणि पावसाळ्यात पुन्हा बेचेपाडे 55 हा रस्ता खराब होण्याची दाट शक्यता आहे. अजूनही सार्वजनिक बांधकाम विभागाचे ते कोण भिशे आहेत, सहाय्यक अभियंता किंवा शाखा अभियंता, यांनी हे पाहणं गरजेचं आहे आणि दोन्ही शेतकऱ्यांनी एकत्र घेऊन काय मार्ग काढता येईल तो पाहणं आवश्यक आहे. नाहीतर रस्ता पुन्हा खराब होईल. सार्वजनिक बांधकाम विभागाने पुढाकार घेऊन जो रस्ता बनवला आहे, उशिरा का होईना त्यांना शहाणपण सुचलं आणि स्थानिक शेतकऱ्यांच्या मदतीनं तात्पुरती डागडुजी केली, त्यांना धन्यवाद आहे. परंतु पुन्हा मी तेच सांगेल, हे पाणी जर काढलं नाही तर रस्ता खराब होऊ शकतो. योग्य दखल घेतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Mhalunge Patwal. भाऊ नमस्कार.
बोला ना.
आता आपण जिथे उभे आहोत हा म्हाळुंगे नारायणगाव जिल्हा मार्ग आहे.
हां.
इथला एक अर्धा किलोमीटरचा रस्ता खराब होता, खड्डे होते, शाळकरी मुलांना इथून ये जा करण्यासाठी प्रॉब्लेम होता. आता रस्त्याचं काम झालेलं आहे, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय हे सगळं तर पाणी इथे साठलेलं आहे.
हो, झालं. हां.
जर थोडंसं गटर काढलं असतं तर किमान रस्ता काही दिवस टिकला असता.
बरोबर आहे.
काय तुम्ही काय सुचवाल? सार्वजनिक बांधकाम खात्याने टोलवाटोलवी केली का नेमकं काय?
मनीष साहेब, आपण इथं आलात, शेतकऱ्यांचे आणि प्रवाशांचे हाल व्यथा जाणून घेतल्याबद्दल आपले आभार. खरं पाहता हा रस्त्याचा प्रश्न हा कित्येक वर्षापासून प्रलंबित होता. बाबाजी दादा चासकर असतील, त्यांचे काही सहकारी असतील, ठाकरवाडीतले, देसावड्यातले काही ग्रामस्थ असतील, त्यांनी जलसमाधी घेण्याचा जो निर्णय घेतला आणि त्यामुळे हा रस्ता, जे ह्या रस्त्याचे जे यांच्या शेतातून हा रस्ता जातो आहे, त्यांनीसुद्धा मनाचा मोठेपणा दाखवून जे मोठे खड्डे आहेत किंवा काय असेल ते शाळकरी मुलांना किंवा ग्रामस्थांना तो येण्या जाण्यास त्रास होणार, तो कुठेतरी मोठ्या मनाने त्यांनी संमती दर्शवून चांगला रोड केल्याबद्दल त्यांचेही आभार. आणि राहिला प्रश्न हा हे पाणी साचल्यामुळे साचण आणि त्यामुळे जास्त रस्त्याची पुन्हा एकदा दुरवस्था होईल या अनुषंगाने किंवा याचा सहसा विचार करून गटर हे निश्चित प्रकारे संबंधित वादी जे शेतकरी आहेत,
किमान एक पाईप टाकला असता तर पाणी तरी खाली गेलं असतं ना.
नाही, हे आता सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जे शेतकरी आहेत वादी यांच्या संगनमताने नक्कीच याच्यातून तोडगा काढला जाईल असा आम्हाला सर्वसामान्यांना विश्वास आहे.
नमस्कार. हा म्हाळुंगे नारायणगावचा रस्ता आहे. आता रस्ता अर्धा किलोमीटरचा खराब होता, तो आता मुरुम टाकून मजबूत करून केलेला आहे. त्यांचा काहीतरी न्यायालयीन वाद सुरू आहे. पण जे खडी टाकली किंवा सॉरी मुरुम टाकलाय, दगड टाकलेत, पण पाणी काढलं नसल्यामुळे हे पाणी पुन्हा रस्त्यावर साठणार आणि पुन्हा खड्डे पडणार, म्हणजे बेचे पाडे 55.
पुन्हा रस्ता खराब होणार. हा, बरोबर. त्यासाठी गटाराची सोय केली पाहिजे, रस्त्याच्या बाजूने पाणी काढून दिलं पाहिजे.
किमान जर इथे एक पाईप टाकला असता पूर्व पश्चिम तरी पाणी खालच्या बाजूला गेलं असतं. हे पाणी साठल्यामुळे पुन्हा रस्ता खराब होईल ना.
पुन्हा रस्ता खराब होणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.